ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र पवार यांनी आणली बारामतीतील ती गंभीर बाब समोर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मतदारसंघ असलेल्या बारामती विधानसभा मतदारसंघातून सध्या एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. त्यांचे पुतणे असणारे युगेंद्र पवार यांनीच ही गंभीर बाब समोर आणली असून पहा नेमकं काय म्हणाले ते.
लोक जेव्हा मी फिरत होतो प्रचारासाठी, लोक अनेक प्रश्न घेऊन आमच्याकडे येत होते. पाण्याचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता. मग तो प्रश्न आपण आज बारामतीत 30 ते 40 गावं आहेत जिथं आज प्यायला पाणी नाहीये. गेल्या वर्षी पाऊस कमी झाल्यामुळं अशी परिस्थिती इथं निर्माण झाली आहे. मग आता ती लोक येतात, मला भेटतात आणि आम्ही काय त्यांच्यासाठी काय करू शकतो आम्ही सगळे इथं बसून ते ठरवणार आहे आणि इथून पुढं आम्ही त्या प्रश्नावर आम्ही काम करणार आहे. तसंच लोकांचे ॲडमिशन असतील, काही त्यांना नोकऱ्या पाहिजे असतील, असे अनेक प्रश्न आहेत, ते आपण मार्गी लावायचा प्रयत्न करतोय.
राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट असे दोन गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडले. त्यानंतर पहिल्यांदाच बारामती लोकसभा मतदारसंघात खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या निवडणुकीसाठी उतरल्याचे पाहायला मिळाले. नुकतीच बारामती लोकसभा निवडणूक पार पडली असून विशेष म्हणजे या निवडणुकीत अजित पवार यांचे सख्खे पुतणे असणारे युगेंद्र पवार यांनी शरद पवार यांची साथ देत सुप्रिया सुळे यांच्यासाठी प्रचार केल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान त्यांनी प्रचारादरम्यान काही गोष्टी त्यांना जाणवल्याचे त्यांनी आता थेट मीडियासमोर आणलेले आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.